नमस्कार, मी कुमारी श्रावणी सुदाम वाघमोडे. माझ्या शाळेचे नाव नवचैतन्य हायस्कूल ज्युनियर कॉलेज गोंदवले बुद्रुक. मी आता नववी शिकत आहे. आज मी तुम्हाला आई माझी मायेचा सागर हे गीत सादर करून दाखवणार आहे. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. तळपत्या उन्हातली रखरखत्या रानात, राबलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तुला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. नभीची चांदणी तू ग चंद्राची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. आई शीतल छायेमध्ये उभे आयुष्य जगेन, आई देवापाशी मी ग आई तुलाच ग मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार.